उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा, अंबर भी झुकेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा।
भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे.
उमरखेड शहराचा कायापालट करू, सौ निधीताई भुतडा. उमरखेड शहराचा विकासाचे महामेरू म्हणून ओळखले जाणारे नितीन भाऊ भुतडा हे सर्व परिचित आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सुविद्य पत्नी सौ निधीताई भुतडा यांनी उमरखेड शहराचा कायापालट करू यासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी उभ्या असून उमरखेड शहराचा मेट्रोसिटीसारखा कायापालट करू अशी त्यांनी ग्वाही दिली आहे. तसेच माझ्या पतीने मागील काळामध्ये करोडो रुपयांची कामे आणून शहराचा रस्ते, नाल्या, नगरपरिषद बांधकाम, विद्यार्थ्यांसाठी वाचनालय असे अनेक जनतेच्या कामी येणारे अनेक कार्य केले आहे. त्यामुळे या उमरखेड शहराच्या विकासासाठी मला व माझ्या संपूर्ण उमेदवारांना निवडून देण्यासाठी आशीर्वाद द्यावा अशी विनंती केली आहे.
भारतीय जनता पार्टीचा निधी भुतडा आगे बढ़ो, निधी भुतडा आगे बढ़ो.
नमस्कार उमरखेड मंडळींनो, तसेच माझे सहकारी, आपल्या देशात जसं मोदीजींनी विकासाचा आणि सबका साथ सबका विकास हा नारा घेऊन ज्याप्रमाणे ते चालत आहे, आम्हाला सुद्धा त्यांचा, आम्ही त्यांचे अनुयायीच आहोत. आणि माझ्या पतीने उमरखेड भारतीय जनता पार्टीद्वारे उमरखेडमध्ये जे विकासाचा झेंडा रोवलेला आहे त्याला माझे सहकारी आम्ही सगळे मिळून आणखीन वेग देऊ. त्याचबरोबर माझा ध्येय फक्त एवढाच राहील की मी उमरखेड नगरीचा प्रत्येक नागरिकाची, उमरखेड नगरीच्या प्रत्येक नागरिकाची मी आवाज बनेल. ही संधी मला सगळ्यांनी दिली. त्याचबरोबर माझा ध्येय फक्त एवढाच राहील, स्वच्छता, सुरक्षितता, महिलांसाठी जे काही योग्य कार्य असेल, योजना असेल त्या आम्ही द्विगुणित करू. त्याचबरोबर ही संकल्प ठेवून मी नगराध्यक्ष पदाची आज उमेदवार आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि मला तुमचा मतदान
या नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी आठवले आणि सत्यशोधक शेतकरी संघ असं सर्व मिळून आम्ही एकत्रपणे या निवडणुकीला समोर जात आहोत. आणि समोर जात असताना आमच्याकडे दुसरा कुठचाही मुद्दा नसून या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात केलेल्या विकास कामाचा मुद्दाच आम्ही या ठिकाणी लोकांसमोर मांडत आहोत. कारण या शहरामध्ये या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मागच्या 8 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांच्या माध्यमातून जो निधी आणला आहे आणि त्यामुळं आज या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दिशेनं वाटचाल या ठिकाणी चालू आहे. आणि त्यामुळं जात पात धर्मपंथ न पाहता सबका साथ सबका विकास हे ब्रीद घेऊन आम्ही सर्व धर्मियाकडे या ठिकाणी मतदानाकरिता जात आहोत. आणि मतदानाला जात असताना आम्ही ताठ मानेनं जात आहोत, कारण आम्ही लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण जर बघितलं असाल, आज या प्रभागामध्ये फिरत असताना प्रत्येक छोट्या मोठ्या गल्ली बोळामध्ये आपल्याला या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट आणि पेवर ब्लॉकचे रस्ते दिसतील. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे मागच्या 8 वर्षामध्ये करण्याचा प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी केला आहे. आणि त्याच कामाच्या बळावर या ठिकाणी <clears throat> या शहरामध्ये आम्ही मतदान मागत आहोत. या शहराचे भारतीय जनता पार्टीचे पहिले नगराध्यक्ष नामदेवरावजी ससाने यांच्या नेतृत्वात आणि त्यानंतर पुन्हा 2021 ला कार्यकाळ संपल्याच्या नंतर त्यांनी आमदार म्हणून या ठिकाणी जे विकास कार्य केलेली आहे त्यामुळं निश्चित लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे आणि याच विकासाच्या कामाच्या बळावर आम्ही लोकांच्या समोर जात आहोत.
भाग 4. 100 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय. उमरखेड आरोग्याच्या सुविधांसाठी अनेक वर्षांपासून झगडत होतं. छोट्या मोठ्या उपचारांसाठी जिल्ह्याला जावं लागायचं. मोठा आजार असेल तर चिंता, धावपळ, खर्च आणि वेळ या सगळ्यांचा ताण डोक्यावर यायचा. रुग्णाला योग्य वेळी उपचार मिळतील का ही नातेवाईकांची मनात सतत भीती आणि काळजी. आरोग्य सुविधांचा अभाव हा उमरखेड समोरचा सर्वात मोठा प्रश्न होता. ही वेदना, हा संघर्ष माननीय नितीनजी भुतडा यांनी मनापासून जाणला. उमरखेडला सुसज्ज, आधुनिक, सर्व सुविधा असलेलं रुग्णालय मिळालंच पाहिजे हा दृढ निश्चय त्यांनी मनाशी केला. सातत्यपूर्ण चर्चा, शासकीय पातळीवरचा पाठपुरावा, वरिष्ठांसोबत बैठकांचे सत्र या सर्व मेहनतीचं फळ म्हणजे उमरखेडला मिळालेल्या तब्बल 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयास मंजुरी.
होय, आता उमरखेडच्या आरोग्य सेवेमध्ये ऐतिहासिक बदल घडणार आहे. आधुनिक यंत्रसामग्री, तज्ज्ञ डॉक्टर, शस्त्रक्रिया सुविधा, मातृशिशु काळजी केंद्र, आपत्कालीन सेवा, एकाच छताखाली सर्व काही. ही फक्त मंजुरी नाही, तर ही उमरखेडच्या आरोग्यास नवसंजीवनी आहे. आजवर अनेकांनी फक्त आश्वासनं दिली, पण प्रत्यक्षात काम आणून दिलं ते माननीय नितीनजी भुतडा यांनी. उपजिल्हा रुग्णालयाचा हा भव्य प्रकल्प म्हणजे उमरखेडच्या भविष्यासाठीची आरोग्य क्रांती आहे आणि या परिवर्तनामागे आहे माननीय नितीनजी भुतडा यांचं कुशल नेतृत्व.